तुमचं नाव काय?
अश्विनी पवार.
काय सांगाल, काय भेटवस्तू मिळाल्या? पाहिलं का नाही भेटवस्तू?
पाहिलंच नाही अजून. <laughs> दरवर्षी मिळतात.
दरवर्षी मिळतात का?
अतुल दादा आम्हाला दरवर्षी दिवाळी भेट देतात. दिवाळी आमची चांगली गोड करतात.
मग आता काय राजकीय म्हणून तुम्हाला देतात का दरवर्षी सुरूच असते?
नाही, राजकीय म्हणून नाही, दरवर्षी देतात. आम्हाला बहिणीच मानलं त्याने सगळ्यांना, त्यामुळे ते दरवर्षीच देतात आम्हाला दिवाळी भेट. रक्षाबंधनला नेहमीच असतं त्यांचं आम्हाला, आणि आम्ही पण त्यांच्या पाठीशी नेहमीच उभं राहू.
पण पाठीमागं तर ते आता निवडून नाही आले.
पण आता आम्ही दिलं, आता बाकीच्यांचं काय सांगता यायचं नाही ना आम्हाला पण.
तुमच्या काय समस्या आहे ते सोडवतात का?
हो, आम्ही त्यांना नेहमी आमच्या समाज सांगतात, ते नेहमी आमच्याशी आमच्या पाठीशी चांगले उभे राहिलेले आहेत.
धन्यवाद. ताई, तुमचं नाव काय आणि कोणत्या अंगणवाडी म्हणजे
लक्ष्मी राजेंद्र आल्हाट. 12 क्रमांक 1.
हे दरवर्षी वाटप असतं का?
दरवर्षी आता गेले 10 वर्ष होऊन गेले वर, 10-11 वर्ष झाली वाटप करतात दादा.
हे कोण अतुल बेनकेच करतात का?
हो हो, अतुल बेनकेच.
बाकीचे नेते वगैरे
नाही, कोण नाही करत आहे.
मग कसं पाहता तुम्ही, म्हणजे इलेक्शन आले म्हणून
नाही, दरवर्षी नाही नाही, तसं काही नाही, असो नसो ते दरवर्षी करतात. गेले आता 10-11 वर्ष झाले ते करतातच.
तुमच्या काही समस्या वगैरे सोडवतात का?
हो, आमच्या प्रत्येक वेळेस म्हणजे आवाज दिला का ते येतात. आता आम्ही मोर्चाला तिथं होतो ना पंचायत समितीला, आमच्याकडे कुणीच आलं नाही, पण त्यांनी भेट दिली आम्हाला, दोनदा येऊन भेट दिली. मागे आम्ही 2 महिन्याचा संप केला होता ना त्या काळात, पण कोणी आलं नाही आणि कोणी गेलं नाही. पण आले होते दादा, दोनदा आले होते, भेट देऊन गेले होते. आणि हे म्हणजे गेल्या आता 10-11 वर्ष झाली करता येते, सलग चालू आहे, न विसरता चालू आहे.
सलग सुरू आहे. यात काय असं काय मला मतदान करा मग
नाही नाही नाही, तशी काय भावना नाही त्यांची, तसं काही म्हणणं नाही त्यांचं, मला द्या नका देऊ. रक्षाबंधन पण ते साजरी करतात त्यांच्या बंगल्यावरती. आणि हे दिवाळी हो, वेळ असला काही अडचण असली तर नाही जात, ह्या वर्षी नव्हते गेले.
तुम्ही रक्षाबंधनला जाता का? चला, काय सांगाल त्यांना?
काय नाही, आता असाच आशीर्वाद असू द्या म्हणून, कारण की आम्ही एकदम खालच्या तळातले आहेत ना, तळागाळातले आहेत आम्ही.
आता तुम्ही काय म्हणून काम करता?
मी मदतनीस म्हणून आहे.
मदत काय काय समस्या आहेत
समस्या आता काय सांगायचं आहे, भरपूर आहे. <laughs> हो.
सोडवतील?
विजया चंद्रकांत रेंगडे.
आणि कुठे आहे तुम्ही, मदतनीस का शिक्षक आहेत?
मी आरोग्य विभागात आहे, पार्ट टाइम म्हणून काम करते.
अच्छा, मग हे कधी दरवर्षी वाटप असतं का?
हो, दरवर्षी असतं.
कोण करते वाटप?
हे बेनके साहेब.
मग काय राजकारण म्हणून वाटप दिलंय का असंच दिवाळी भेट?
नाही नाही नाही, बहिणींना दिवाळी भेट म्हणून देतात.
तुम्ही बहिणी आहेत का त्यांच्या?
हो.
बरं बरं, मग काय बहिणी म्हणून पाठीशी राहणार का?
हो हो.
हो, मग राहणार.
तुमचं कोणतं काय आहे, तुम्ही काय काम करता उपकेंद्रात?
गोदरे उपकेंद्र. हो, PSC Aptale आशा म्हणून काम करते.
किती महिला आल्या होत्या या सगळ्या टोटल इथं?
ह्या किती 500 600 किती वरती होत्या, 630 का काहीतरी अशा होत्या.
मग या सगळ्या महिलांना हे दिलंय का दरवर्षी?
हो हो, सगळं सगळं. आणि हो, दरवर्षी देतात आणि याला रक्षाबंधनला पण दरवर्षी जातात. भाऊ पार गाड्या ठेवतात आम्हाला घरोघर गाड्या.
तुम्हाला बळच नाही का तुम्ही स्वतः जाता?
नाही, आम्ही स्वतः जातो भावासाठी भेटायला, ते पण येतात आम्हाला भेटायला.
म्हणजे हा प्रेम म्हणून आहे आमचं, काय असं म्हणजे हे याचं विलक्षण म्हणून नाही आहे, प्रेम म्हणून आहे भावाचं बहिणींचं.
निवडून आले तरी देतात, नाही आले तरी देतात.
हो, नाही तरी पण देतात. हो, त्यांचं प्रेम आहे, आमचं पण प्रेम आहे बहिणींचं, त्याच्यामुळं मग हे भेट देतात.
पण ते अपयशी झाले ना निवडणुकीमध्ये, पडले ते मतांनी.
हा, तरी पण मग नाही, ते देतातच, बहिणी म्हणून देतातच ते.
तुमच्या काही समस्या वगैरे ऐकून घेतात?
हो, घेतात, घेतात ना.
ठीक आहे. आपलं गाव काय?
आमचं आलदरे गाव आहे, सर्जनवाडी.
काय सांगाल तुम्ही, काय मिळालं?
आम्हाला भाऊबीज मिळाली आहे ना, ठीक आहे.
मग कुठे आहे? अच्छा, अरे वा वा, आहे, आहे, आहे.
<laughs>
काय दरवर्षी असतं ना?
हो, दरवर्षी असतं.
काय देतात हे?
ते आम्हाला भाव म्हणून भाऊबीज देत असतात आम्हाला, स्वतःहून देतात.
स्वतःहून देतात का? मग काय इलेक्शन पुरतं का असतं?
नाही नाही नाही, इलेक्शन पुरतं नाही, नेहमी देतात ते आम्हाला.
पण आता हे सगळं घेऊन जातात महिला, पण मतदानाच्या वेळी मतदान करत नाही.
नाही, आम्ही मतदान देतो ना, देतो आम्ही मतदान.
मग हे दिले म्हणून
नाही नाही नाही, आमचं पहिल्यापासूनच आहे, त्यांना मतदानाचा अधिकार आम्ही देतो त्यांना. बेनके साहेब
पहिल्यापासून गावावर प्रेम आहे आमच्या, आलदरे सर्जनवाडी, आणि चांगलं काम करतात ते.
आमच्या बहीण.
किती आता या 630 महिलांना वाटलं असं म्हणतात महिला, दरवर्षी असतो.
हो, वाटलं महिला भरपूर दरवर्षी असतात.
मग
आशा वर्करला, मदतनीसांना, सेविकांना दरवर्षी देतात.
तुम्ही कधी भेटलात का बेनकेंना?
हो, भेटलो ना, भाऊबीजेला जातो, रक्षाबंधनला जात असतो.
मग तुमची गार आणि समस्या ऐकून घेतात का?
हो, घेतात घेतात.
मग काय त्यांना शुभेच्छा द्याल पुढच्या काळात?
पुढच्या शुभेच्छा त्यांना ना, तुम्ही लवकर या आमदारासाठी, आमच्या निवडणुकीसाठी लवकर उभे राहा, आम्ही देणार त्यांना मतं.
आता 4 वर्ष थांबायला लागेल.
<laughs>
मग काय तुमच्या ह्या सगळ्या तुम्ही आता शेवटच्या घटकात काम करता, काय काय समस्या असतात?
समस्या म्हणजे आता आमच्या गावामध्ये पण चांगले काम करतात.
हे समस्या काय आहे तुमच्या ह्या, तुम्ही काम करता शेवटच्या घटकामध्ये, बाकीचे लोक अशी मदत करतात का? आता बेनकेंनी तुम्हाला दिला असं बाकीचे कोण करतात का?
नाही नाही करत कोण.
इलेक्शन आलं तरच येतात.
नाही नाही, हे आमचे भाऊ म्हणूनच आम्हाला दरवर्षी भाऊबीज देतात.
Thank you, thank you.
मी आता 40 वर्ष काम करते, 39 वर्ष.
40 वर्ष काय म्हणून काम करता?
हो. सेविका म्हणून काम करते, 1987ला लागलेले मी.
प्राथमिक आरोग्य केंद्रात.
हो, नाही, अंगणवाडी सेविकेचं काम कर.
अच्छा अच्छा, सॉरी. काय व्यवस्थित आहे सगळं?
हो, सगळं व्यवस्थित आहे.
मग पहिल्यामध्ये ना आतामध्ये काय फरक झालाय? पहिला कमी पगार असायचा, आता वाढलाय.
हो, अहो 125 रुपयापासून काम केले मी.
हां, आता किती पगार आहे?
हो, आता 10.5 आहे.
मग परवडतं का? वाढलं पाहिजे?
परवडतं आता तेवढं पुरतं तेवढं वाढलं पाहिजे आम्हाला, तसं पाहायला गेलं तर.
किती झालं पाहिजे?
<laughs> कमीत कमी 20-25 तरी झाला पाहिजे.
अच्छा अच्छा.
हां,
पेन्शन वगैरे असतं का तुम्हाला?
नाही अजून.
पेन्शन नाही. सरकारने पेन्शन तरी द्यावं अशी मागणी.
पण पेन्सिल द्यावा आम्हाला अशी मागणी केलेली आहे आम्ही, पण त्याचं चालले.
बेनकेंना सांगायचं ना, मग काय म्हटले ते?
सांगितले त्यांना, ते म्हटले करू आपण प्रोत्साहन, म्हणजे त्यांना पुढं पाठवू म्हणले कागदपत्रे.
बरं बरं, चला धन्यवाद.